लोक लय हुशार, चांगलं दान नाही करत. ब्राह्मणाला मरी गाय दान, जुनं वाक्य आहे. लोक लय हुशार निघले, कीर्तनकाराला सुद्धा फसवतात काही काही ठिकाणी. एका ठिकाणी कीर्तन झालं, वयस्कर बाबा माझ्याकडे आले, दर्शन घेतलं. आता त्या गावामध्ये परंपरा होती, आता तुमच्या नगरीमध्ये परंपरा आहे की नाही मला काही माहिती नाही, पण आजपासून चालू करा. खरं आहे का नाही? आज पहिला दिवस आहे, उद्याचं नाही सांगता येत, पण मी आले म्हणून चालू करा. पण ऐका, kirtan झाल्याच्या नंतर एक बाबा माझ्याकडे आले. आल्याच्या नंतर बाबांनी दर्शन घेतलं आणि 100ची नोट माझ्या पायावरती ठेवली. म्हणजे तुम्ही म्हणताल तुला पण काही पाहिजे का? फुलला फुलाची पाकळी देत चला जा, देवाने हात दिलेत ना, म्हणजे तुम्ही द्याच असं मी काही म्हणणार नाही, पण तसंच काहीतरी समजून घ्या. 100ची नोट बाबांनी माझ्या पायावरती ठेवली. म्हटलं बाबा गरीब परिस्थिती दिसते, अंगावरती कपडे एवढे चांगले नाही आहेत, घरी गरीब परिस्थिती देते आहे, पण तुम्ही एक काम करा ना बाबा, 100ची देऊ नका, 10ची ठेवा. बाबांनी ऐकलं नाही, नाही म्हणे ताई राहू द्या. पण काय झालं, आमचे बंधू आलेले होते कीर्तनाला. दुसऱ्या दिवशी पर्स उघडली, ती 100ची नोट जी बाबांनी दिली होती ती काढली, पाहिली आणि एकटे हसू लागले. मला म्हणू लागले, दीदी तुला ही 100ची नोट कुणी दिली? म्हटलं काल ज्या ठिकाणी आपलं kirtan झालं ना त्या ठिकाणी एक वयस्कर बाबा आले होते, त्या बाबांनी मला 100ची नोट दिली. काय झालं? काय नाही म्हणे ताई, तुम्ही ही 100ची नोट पाहिली का? डॉक्टर साहेब मी ती 100ची नोट उघडली, अर्धी 10ची आणि अर्धी 100ची होती. म्हणजे बाबांनी कुणाला फसवलं? आम्हाला फसवलं. पण ऐका, आम्ही एका गावचं पाणी पित नाही असं लोक म्हणतात. काय झालं, खूप दिवसाच्या नंतर मी गुरुजीच्या दर्शनाकरता गेले, पैठणला गेले. ती 100ची नोट मी गुरुजीच्या पायावरती ठेवली. आता किती अपराध घडू लागला बरं का. ऐका, तेवढ्यामध्ये गुरुजींनी सुद्धा आपल्या खिशामध्ये हात घातला. मला म्हणे, दीदी 100ची ठेवू नको, 10ची ठेव. म्हणलं नाही गुरुजी राहू द्या. खूप दिवसांना दर्शन झालं, मी ऐकलं नाही, पण गुरुजींनी आपल्या खिशातून 500ची नोट काढली आणि माझ्या हातामध्ये ठेवली. मी म्हटलं आता मनामध्ये विचार करू लागले, आपल्याकडून किती अपराध घडू लागला, आपण आपल्या गुरुजीला फसवतोय. म्हणजे अर्धी 10ची आणि अर्धी 100ची नोट आपण आपल्या गुरुजीला दिलेली आहे. पण ऐका, तेवढ्यामध्ये मी गुरुजीला सांगितलं, गुरुजी तुमच्या हातामध्ये मी दिलेली जी 100ची नोट आहे ना ती अर्धी 10ची आणि अर्धी 100ची आहे. पण ऐका, गुरुजी ते कोण होते? माझे गुरुजी होते. ते मला म्हणू लागले, दीदी तुझ्या हातातली तू 500ची पाहिली का? मी ती नोट उघडली मावशींनो, अर्धी 5 मधी 20 आणि कोपऱ्यात 500. म्हणजे गुरुजींनी मलाही ओव्हरटेक केलेला होता. म्हणजे या हाताने आपण चांगलं दान करत नाही. विठ्ठल म्हणून देवाने एवढे सुंदर हात दिले ना, टाळी वाजून भजन करण्याकरता. देवाने एवढे सुंदर कान आपल्याला दिले, कशा करता? कथा श्रवण करण्याकरता, kirtan श्रवण करण्याकरता एवढे सुंदर कान दिले. पण माणसाला त्या कानाची किंमत कळलेली नाही. बघा, कोरोनाच्या काळामध्ये देवाने जर आपल्याला कान दिले नसते दादा, तर आपण मास्क कुठं लटकेला असतं बरं? विचार करा जरा. हा, जर आपल्याला कान दिले नसते बाबा देवाने, जे मास्क होतं ते कुठं लटकेलं असतं आपण? हा, खिळे ठोकावं लागले असती इथं. देवाने एवढे सुंदर डोळे आपल्याला दिले, कशा करता?
डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख. डोळे तुम्ही घ्या रे सुख,
संतांनी उपदेश केलाय, हे डोळ्यांना सांगितलं, तुम्हाला जर सुख पाहिजे ना तर काय करा, त्या परमात्माला बघून घ्या या डोळ्यानं. बघा, जे अयोध्येमध्ये जे ram mandir आता झालेलं आहे ते आपल्या डोळ्याचं भाग्य आहे बरं का, आपलं खरं भाग्य आहे. बघा, जी मागची पिढी झाली त्यांना सुद्धा ते लाभलं नाही बघण्याकरता, जी आपल्या पुढची होणार त्यांना तर योग येणार, पण खरंच आपलं भाग्य आहे की ते आपल्याला आता या डोळ्याने बघायला भेटतंय.